दादा तुम्ही बसलेला काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये एकाने रॉकेल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता सभापती महोदय त्यावेळा आपण निवेदन देण्याचं सूचना केली होती सभापती महोदय काल परभणी जालना बीडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदहन करण्याचा प्रयत्न झाला आज धाराशिव मध्ये पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न होत आहे त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदा ऑक्टोंबरचा टप्पा अनुदान जी आर काढून अनुदान देत नाही या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेत असतील तर शासनाने गंभीरने घेतलं पाहिजे आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपायच्या आतमध्ये शासनाने याचं निवेदन करावं मध्ये प्रामुख्याने शिक्षण मंत्री शालेय यांनी मांडणी केली पाहिजे कारण आपल्याला हे काही आता लपवून ठेवता येत नाही की वेगवेगळ्या लोकोपयोगी ज्याला आपण म्हणतो की व्यक्तीला डायरेक्ट बेनिफिट देणाऱ्या सवलती गेल्या काही काळात केल्यामुळे आणि चुकीचे आवश्यकता होती आता राज्याची आर्थिक स्थिती ही अशी आहे की थोडं थांबून एक एक गोष्ट करावं लागेल मी सभागृहात मांडलं तर माझ्यावर हक्क बंग येईल पण मला थोडंसं गणित कळतं त्याप्रमाणे बजेट काय पण मी त्यातलं व्यावहारिकता म्हणतो भाई आता बजेट जे झालं ना सँक्शन ते सँक्शन होऊन एकतीस मार्च म्हणजे ह्या बजेटमधले पैसे मिळतात आणि एकतीस मार्च नंतर पुन्हा एकदा नव्याने बँकेचं लोन घेणं त्याच्या मर्यादा मर्यादा वेगळ्या कारणाने आपण मर्यादेच्या आत आलेलो प्लस केंद्राचं आपल्या डायरेक्ट टॅक्सेसच्या अगेन्स्ट जे ते मिळणार त्यामुळेच म्हणतो मी मिळणार आहे हां डायरेक्ट टॅक्सेसचं कॉन्ट्रीब्युशन याला मोठं आहे आणि ह्या सगळ्यातून एक एप्रिल नंतर ही जी दरवेळेला फायनान्स फायनान्स म्हणजे काल मी वंजारी उत्तर दिलं की फायनान्स देत नाहीये लायब्ररीचे चाळीस टक्के त्या खूप गोष्टी एक एप्रिल स्मूथ होतील आता हे आंदोलकांना कसं समजवायचं तर मग त्यासाठी मी अधिकृत निवेदन करायला लावतो की जर आम्ही जी आर काढलाय जी आरचा अर्थ तसा आहे की सरकार बांधील आहे पण असं आहे की मूळ त्याच्यात जातच नाही मी की किंवा निर्णय झाला होता पाच हजार रुपयाचा स्टॅम्प घ्यायचं आपण की आम्हाला कधीही अनुदान नको असून अनुदान कडे आलं आलो परत पुढे तीन टप्पे झाले मला वाटतं चौथा टप्प्या तीन टप्पे झाले दे ना चौथ्या टप्प्यावर आलो आहे मी मी सभागृहाला आज आज निवेदन करावं शशिकांजींसारख्यानी मुद्दा उपस्थित केल्यामुळे त्याचं उत्तर दिल्यामुळे म्हणेन की सरकार जेव्हा जी आर काढते सरकारचा एक रुपया कुठे जात नाही एका अर्थाने नोटच आहे पाचशे रुपयाची त्यामुळे अधिकृत निवेदन करायला लागतो